पिंपरी चिंचवड शहरात मोठ्या भक्तिभावाने गणरायाचे आगमन झाले आहे. आज दिनांक एकतीस ऑगस्ट म्हणजेच गणेश चतुर्थी. आजच्या दिवशी नागरिक आपापल्या घरी गणपतीची स्थापना भक्तिभावाने करतात. बालक, बालिका, तरुण अगदी उत्साहाने गणपती बाप्पा मोरया लहान मुले ढोल वाजवत घरी घेऊन येत आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. बाप्पाला कोणी चालत तर कोणी मोटरसायकलवर तर रिक्षातून घरी घेऊन जात होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहूयात.